शेतकरी बंधूंनो नमस्कार. Agricultural Friend या यूट्यूब चॅनलवरती मी पांडुरंग तरंगे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की ऊसामध्ये लागवडीनंतर रोप लागवड असेल, कांडी लागवड असेल, त्यानंतर आपण आळवणी म्हणजे drenchingचं नियोजन कसं करायचं. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर Agricultural Friend या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, आळवणी करत असताना आज आपण आपल्या शेतामध्ये जो काय आपण ऊस लाग लागवड केलेली आहे, कांडी लागवड आहे, सरासरी पाच बाय सव्वा या अंतरावरती आपण कांडी लागवड करून घेतली होती आणि त्यामध्ये आपण आज आळवणीचं काम करतोय. तर त्यामध्ये आपण आज वापरतोय ऊस संजीवनीचं ब्लॅक बॉक्स किट. त्या ब्लॅक बॉक्स किटमध्ये जी बूस्टर, बी वंडर आणि अँटीव्हेक्टर नावाचे काही संजीवक आपल्याला त्यामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये काय घटक आहेत ते आपल्याला काही त्याबद्दल आयडिया नाही, परंतु त्याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीचे आपल्याला भेटतात. त्यानंतर दुसरं त्यामध्ये भेटतं आपल्याला की the humic pack. त्यामध्ये आपल्याला humic acid, fulvic acid, seaweed extract अशा पद्धतीचं मिश्रण त्यामध्ये पावडर फॉर्ममध्ये भेटतं. त्यानंतर आपण त्यामध्ये वरून ॲडिशनल ॲड करतोय कोराजन कीटकनाशक म्हणजे क्लोरेंट्रिनिलिप्रोल पंच्याहत्तर मिली एका बॅलरसाठी आणि बारा एकसष्ट हे विद्राव्य खत दीड ते दोन किलो दोनशे लिटर पाण्यासाठी. हे सगळे हे सगळे घटक आपण दोनशे लिटरमध्ये एकत्र करून त्याची आळवणी करतो. जर आपल्याला हे ब्लॅक बॉक्स किट अवेलेबल होत नसेल तर आपण त्याऐवजी humic ॲसिड लिक्विडमध्ये असेल तर एक लिटरच्या आसपास आणि जर पावडर फॉर्ममध्ये असेल तर अर्धा किलोच्या आसपास, बारा एकसष्ट दोन किलो आणि एखादं कीटकनाशक क्लोरोपायरिफॉस सायपरमेथ्रिन पाचशे मिली किंवा जर कोराजन घेत असाल तर पंच्याहत्तर मिलीपर्यंत आपण एका बॅलरला वापरून आपण एकरी आळवणी करू शकतो दोनशे लिटर पाण्यामध्ये. तर ह्या आळवणीचं द्रावण बनवायचं कसं आहे याबद्दल आपण आता जाणून घेऊया. तर अशा पद्धतीनं आपण एका दोनशे लिटर बॅलरमध्ये पाणी भरून घेऊन humic ॲसिड थोड्या थोड्या प्रमाणात टाकत आपण ते पूर्णपणे विरघळीपर्यंत त्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पहिल्यांदा आपण humic ॲसिड पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. त्यानंतर जी बूस्टर हे संजीवक I G सॉ डिझॉल्वंट यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि बी वंडर हे बी वंडर हे संजीवक बी सॉल्वंटमध्ये बी वंडर सॉल्वंटमध्ये विरघळून घेऊन आपण ते आपल्या बॅलरमध्ये ॲड करायचं आहे.
या ठिकाणी आपण संजीवक त्यांच्या सॉल्वंटमध्ये विरघळवून घेतोय आणि ते पूर्णपणे विरघळून तयार झाल्यानंतर आपण ते दोनशे लिटर द्रावणामध्ये
यामध्ये आपण I G डिझॉल्वंट मिक्स करून घेतोय. तर आपण जी बूस्टर विरघळून झाल्यानंतर बी वंडर यामध्ये आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेतोय. त्यानंतर आपण एंटीव्हेक्टर हा घटक यामध्ये मिक्स करून घेतोय. त्यानंतर इचिबानचं जानदार नावानं जे कोराजन येतं ते पंच्याहत्तर मिली आपण यामध्ये मिक्स करून घेतोय. सगळे घटक मिक्स करून झाल्यानंतर आपण सरते शेवटी बारा एकसष्ट दोन किलो आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून घेतोय आणि त्यानंतर आपलं संपूर्ण द्रावण तयार होतंय आणि डायरेक्ट आपण drinching कशी करायची यामध्ये थोडक्यात बघूया.
सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण व्यवस्थित द्रावण ढवळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण drinching ला सुरुवात करायची. त्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच Agricultural Friend या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेतकरी बंधूंनो, आळवणी करत असताना आपल्या पाठीवरच्या पंपाचा नोझल काढून अशा पद्धतीनं आपण समोरचं त्याचं जे तोंड आहे ते ओपन ठेवून आळवणी करायची असते. आळवणी करत असताना ऊसाच्या प्रत्येक बुडाला वीस ते तीस मिली औषध पडेल अशा पद्धतीने आळवणी करायची असते. या ठिकाणी बघू शकता आपण आळवणीचं काम सुरू आहे व्यवस्थित मुळांपर्यंत. आणि आळवणी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तुमच्या जमिनीमध्ये चांगली व्यवस्थित ओल असावी, जमीन कोरडी नसावी आणि जास्त पण ओल नसावी, जमीन वापशावर असावी. अशा पद्धतीनं जर आळवणी केली तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला भेटतात. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.